प्रत्येक घर उजळू दे, कधी न हो अंधार. घराघरात साजरा होऊ दे आनंद, घराघरात हो दिवाळी. प्रत्येक घरात राहो सदैव लक्ष्मी. प्रत्येक संध्याकाळ हो सोनेरी आणि सुगंधित हो प्रत्येक सकाळ. सर्वांनी निर्मळ मनाने द्वेष विसरून मनात ठेवू नये शंका आणि शुभेच्छांमध्ये असो गोडवा. घाटंजी तालुक्यातील सर्व बांधवांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लखमाई गॅस एजन्सी घाटंजी.